सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चिपरी खून प्रकरणातील आरोपींना फाशी द्या, ग्रामस्थांची निवेदनाद्वारे जयसिंगपूर पोलिसांकडे मागणी. चिपरी येथील संदेश लक्ष्मण शेळके यांचा बुधवारी 6 ऑगस्ट रोजी धारदार शस्त्राने खून केला आहे. या खुनातील आरोपींना जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी जयसिंगपूर पोलीस ठाण्यासमोर चिपरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना याबाबतचं निवेदन दिलं.
चिपरी येथील संदेश लक्ष्मण शेळके या युवकाचा धारदार शस्त्राने वर्मी घाव घालून खून करण्यात आला. या खुनातील आरोपींना जन्मठेप किंवा फाशी द्यावी अशी निवेदनाद्वारे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्याकडे मागणी केली आहे. यावेळी पोलीस ठाण्यावर चिपरी ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने जमले होते. यावेळी मैताच्या नातेवाईकांनी आक्रोश केला होता. यावेळी उपस्थितांची मन हेलावून गेलं. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी सर्वांची समजूत घालत संशयित आरोपींना ताब्यात घेतलं असून कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यासाठी चिपरी ग्रामस्थांनी सहकार्य करावं असं आवाहन पोलीस निरीक्षक हाके यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
हे बरेच बरेच जास्त प्रकार यांच्या हातून घडलेला आहे की अल्पवयीन मुलींना फूस लावणे, परत त्यांच्या आईवडिलांना धमकावणे, परत मुली पळवून येण्यास प्रवृत्त करणे, हे प्रवृत्तीची ही जी व्यक्ती आहेत आता जी आहे आरोपी आहेत, तर त्यांच्यावरती कडक शासनानं पाऊल उचलावं आणि आपल्या आरोपीला न्याय मिळावा एवढीच आमची मागणी.
समस्त चिपरी धनगर समाज व नागरिकांच्या वतीनं काल झालेल्या आमच्या समाज बांधवाच्या निर्घृण हत्येबद्दल आज आम्ही हक्के साहेबांना जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये सर्व समाज बांधव भगिनींच्या मार्फत निवेदन दिलं आहे आणि जे काय आरोपी आहेत ते हक्के साहेबांनी सांगितले की आम्ही त्यांना अटक केलेलं आहे आणि जास्तीत जास्त शिक्षा होईल असं त्यांनी एक आश्वासन दिलं. पण आमची मागणी आहे त्यांना जन्मठेप नाही, त्यांना फाशी शिक्षा व्हावी आज समाज बांधवाच्या वतीनं आम्ही निवेदन त्यांच्याकडे देऊन मागणी केलेलं आहे आणि त्यांना जास्तीत जास्त फाशी शिक्षा व्हावी एवढंच.
बळी काल गेलेला आहे. चिपरी गाव हे शांततापूर्ण गाव आहे. कायमपणे कुठेही दंगा धोका जरी झाला तर आपसात आपसात समोरासमोर बसवून लोकांनी एकमेकांच्या मधले हेवेदावे मिटवलेले आहेत. मात्र काल अचानकपणे तेही भर दिवसा पाऊस सुरू असताना, निर्जन रस्ता असताना अगदी जाणीवपूर्वक किंवा पाळत ठेवून त्या तरुणाचा निर्घृण खून केलेला आहे. अर्थात हे जे काही आरोपी आहेत ते आमच्या गावचेच आहेत असं आत्ता समजतं. त्यामुळे आम्हाला एक खंत वाटते की आमच्या चिपरी गावामध्ये सुद्धा अशी मुलांची एक मानसिकता तयार व्हायला लागलेली आहे, ती खूप मोठी चुकीची आहे. मग कदाचित व्यसनी असतील किंवा इतर काही गोष्टी असतील त्यामुळे ते प्रवृत्त झाले असतील. मात्र त्यांना टाके साहेबांनी सांगितलं की आमचा तपास योग्य दिशेनं चालू आहे आणि जे खरे आरोपी आहेत ते आम्ही पकडले.